ठिकाणी बीडीडी चाळीच्या संदर्भात आपल्याला कल्पना आहे, वर्षानुवर्ष बीडीडी चाळीचा रिडेव्हलपमेंटचा विषय हा केवळ चर्चेला येत होता आणि वेगवेगळे विकासक वेगवेगळ्या वेळी केवळ बदलत होते. पण मी मुख्यमंत्री झाल्यानंतर निर्णय केला की बीडीडी चाळ ही मराठी माणसाचा एक प्रकारे मानबिंदू आहे. वर्षानुवर्ष 100 वर्षापेक्षा जास्त मराठी माणसांनी 130 स्क्वेअर फुटामध्ये त्या ठिकाणी आपलं जीवन कंठलेलं आहे, त्यामुळे याचा पुनर्विकास झाला पाहिजे. आणि त्यावेळी मी निर्णय घेतला की हा पुनर्विकास बीडीडी चाळींचा हा म्हाडाच्या मार्फत आपण करू. मला आनंद वाटतो की आज देशातला सगळ्यात मोठा अर्बन रिन्युअलचा प्रकल्प कुठला असेल भाऊ, तर तो बीडीडी चाळीचा आहे आणि अतिशय वेगानं हे काम त्या ठिकाणी चाललेलं आहे आणि त्यातल्या ज्या ज्या काही समस्या येतात त्या आपण निपटवत असतो. त्यामध्ये मग पोलिसांना आपण मोफत घरं देण्याचा निर्णय केला. मग 2011च्या पोलिसांना मोफत घरं देण्याचा निर्णय त्या ठिकाणी झाला. त्याची किंमत पहिले 50 लाख होती, मग ती 15 लाख आपण केली. आता मागणी अशी होतीये की काही लोकांचं 2 महिन्यांनी, 4 महिन्यांनी, 6 महिन्यांनी त्या ठिकाणी जे काही आहे ते त्या नियमामध्ये बसत नाहीयेत. परवाच सन्माननीय सदस्य कालिदास कोळंबकरजी हे माझ्याकडे एक डेलिगेशन घेऊन आले होते. एक प्रदीर्घ बैठक आमची झाली आणि त्या बैठकीनंतर आम्ही एक त्यांना सांगितलं आहे की एक सकारात्मक प्रस्ताव आम्ही तयार करण्याचा प्रयत्न करतोय. अर्थात काही ना काही कट ऑफ डेट आपल्याला ठेवावीच लागेल, उद्याच्या माणसाला देता येत नाही, कालच्या माणसाला देता येत नाही, पण एक रिझनेबल कट ऑफ डेट ठेवून त्या लोकांना आपल्याला, मी कालिदास कोळंबकरजींना सांगितलेलं आहे की जी काही कन्स्ट्रक्शन कॉस्ट आहे त्या कन्स्ट्रक्शन कॉस्टवर त्यांना कसं देता येईल या संदर्भातला निश्चित विचार हा राज्य सरकार सकारात्मकतेनं करेल. तर त्या संदर्भातही आमचा प्रयत्न हा निश्चितपणे आहे. अर्थात त्या संदर्भात काही कोर्टाचे निर्णय देखील आलेले आहेत, त्याचाही अभ्यास आम्हाला करावा लागेल. पण मला एवढंच सांगायचं आहे की राज्य सरकार त्या संदर्भात पूर्णपणे सकारात्मक निश्चितपणे आहे.